ए जी हायस्कूलच्या निसर्गरम्य टेकडीवरची ही सर्वात पहिली इमारत, सुमारे एकशे पंचेचाळीस वर्ष जुनी. या इमारतीतच शाळेची सुरुवात झाली. हजारो विद्यार्थ्यांच्या आठवणी या इमारतीशी, या बोळाशी जोडलेल्या आहेत. अनेक विद्वान, कर्तृत्ववान व्यक्तींचं शैशव या इमारतीनं पाहिलंय. हे खांब, या पायऱ्या, टोकाशी टांगलेली घंटा, बोळाच्या दोन्ही बाजूनी असलेले वर्ग, ग्रंथालय, अगदी मध्यात असलेली मुख्याध्यापकांची खोली आणि त्याच्या पलीकडचा उत्तर वरांडा, या सगळ्या परिसरात प्रत्येक दापोलीकर केव्हा तरी वावरलेला आहेच. दापोलीतल्या मारुतीच्या पुलाइतकीच ही इमारत दापोलीकरांच्या आणि इथल्या आजी माजी विद्यार्थ्यांच्या मर्मबंधातली ठेव आहे. कुणाला इथे मिळवलेलं ज्ञान स्मरतं, तर कुणाला इथे काढलेल्या खोड्या मस्ती आठवते. कुणाला इथे भोगलेल्या शिक्षा आठवतात, तर कुणाला आपल्या काळातील शिक्षकांची जरब आठवते. स्वातंत्र्य लढ्याच्या काळातील असंख्य घटनांचा हा बोळ साक्षीदार ठरला. अनेक विद्वान, साहित्यिक, कलाकार यांचा सहवास या इमारतीला लाभला. धर्मप्रसारासाठी आलेल्या मिशनऱ्यांची वर्दळ या बोळानं अनुभवली आणि देशाच्या स्वातंत्र्याचा सोहळाही अनुभवला. कित्येकांची आयुष्यभराची नाजूक नाती या इमारतीच्या साक्षीनं फुलली. मित्रांमधलं निखळ प्रेम, शिक्षकांची मातृवत माया या इमारतीतच अनुभवायला मिळाली. ए जी हायस्कूलच्या कुठल्याही विद्यार्थ्याला माझी शाळा म्हटल्यानंतर सर्वात आधी हीच इमारत, हाच बोळ आठवतो. अनेक दशकं काळाचे आघात सहन करत ही इमारत उभी होती. मात्र फयान आणि निसर्ग वादळाचे प्रहार या इमारतीला पचवता आले नाहीत. मातीच्या भिंती ढासळू लागल्या आणि सरकारने ही इमारत वापरण्यासाठी असुरक्षित घोषित केली. या इमारतीचं हे शेवटचं दर्शन. यापुढे इमारत असणार नाही, दिसणार नाही. मात्र हजारो विद्यार्थी, शिक्षकांच्या स्मृतीत मात्र हा बोळ जिवंत राहील अगदी शेवटच्या श्वासापर्यंत.